आजपर्यंत तुम्ही शेवयाची खीर बनवली असेल, शेवई इडली, शेवई उपमाही बनवला असेल, पण आज आपण शेवईपासून सुटसुटीत असा चटपटीत आणि भरपूर भाज्यांचा वापर करून पौष्टिक असा shevai pulav बनवतोय. रेसिपी अगदी साधी सोपी आणि घरातीलच साहित्यामध्ये बनवून तयार असल्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी कोणत्या कोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर इथे आपण ताजे मटार सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, बारीक असा कट करून घ्यायचा आहे कांदा. शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, फरसबी, हिरव्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आलं आणि लसणाची इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे. तुमची जर का लहान मुलं हा पुलाव खाणार असतील तर त्यामध्ये अशा हिरव्या मिरच्या नाही घातल्या तरी पण चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त केलं किंवा आणखी काही भाज्या घातल्या तरीही चालेल. म्हणजे जसं काय मक्याचे दाणे किंवा बीटरूट, कोबी असं तुम्हाला घालायचं असेल तरीही चालेल. त्याचबरोबर इथे मी एक बटाटा असा बारीक कट करून पाण्यात ठेवलेला आहे, जेणेकरून तो लाल नाही पडणार. पुलाव बनवण्यासाठी इथे मी पसरट अशा पॅनचा वापर करत आहे. आता यामध्ये तेल घालायचंय. तेल छान गरम होऊ द्यायचं. मग यामध्ये आपल्याला सुरुवातीला हिरव्या मिरच्या फ्राय करून घ्यायच्या. त्यानंतर लगेचच यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे. हा पुलाव जो आहे ना तो भाज्यांमुळे इतका चवीला अप्रतिम बनतो ना की यामध्ये आणखी एक्स्ट्राचे गरम मसाले घालण्याची आवश्यकता नाही. एक ते दोन मिनिटं अगदी स्लो गॅसवरती मिरच्यांना हलकेसे डाग येऊस्तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे मिरचीचा जो फ्लेवर आहे तो तेलामध्ये छान उतरतो. आता यामध्ये घालायचा आहे बारीक कट केलेला कांदा. कांदाही खूप जास्त परतवायचा नाहीये, फक्त तो हलकासा मऊ झाला की लगेच यामध्ये पुढचं साहित्य घालायचंय. आलं आणि लसूण घालायचं आहे यामध्ये. त्यानंतर लगेच थोडंसं मीठ घालायचंय, म्हणजे कांदा छान पटकन शिजला जातो. आलं आणि लसूण जे आहे ना तेलावरती मस्त असं खरपूस परतून झाल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपण भाज्या ॲड करतोय. आलं आणि लसणाचा अगदीच छान फ्लेवर या पुलावमध्ये उतरतो. आता इथे सर्वच भाज्या एकाच वेळेला अशा घालून घ्यायच्या आहेत. सुरुवातीपासून गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे, कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही. आता या सर्वच भाज्या ज्या आहेत ना त्या आपल्याला अगदीच कमी गॅसवर पाणी न घालता शिजवून घ्यायच्या आहेत वाफेवर. त्यामुळेच यामध्ये आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यामुळे काय होतं ना, या भाज्या वगैरे ज्या आहेत ना त्या अगदी पटकन शिजल्या जातात. त्यामुळे यावरती पाच ते सात मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि ह्या भाज्या मस्त अशा फक्त वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत. एकही थेंब यामध्ये पाण्याचा घालायचा नाही. पावडर मसाले आपण नंतर घालणार आहोत, कारण आधीच घातले तर ते करपून जातील, म्हणून अगोदरच पावडर मसाले घालायचे नाहीत. पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकताय मस्त अशा वाफेवरती आपल्या या भाज्या इथे शिजून तयार झालेल्या आहेत. त्या मध्ये मध्ये एक ते दोन मिनिटांनी काय करायचं ना, खाली पॅनला लागू नये म्हणून मध्ये मध्ये अशा ह्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या सगळ्याच एकसारख्या अशा शिजल्या जातील.
पाच ते सात मिनिटांमध्ये लगेचच ह्या भाज्या शिजल्या छान जातात. तुम्हाला मी इथे काटे चमच्याने प्रेस करून दाखवते की बटाटा अगदी मऊसूत शिजलेला आहे, म्हणजे बाकीच्या भाज्याही इथे पटकन शिजल्या जातात वाफेवरती. आता लगेचच पुढची तयारी करूया. पावडर मसाल्यामध्ये इथे मी सुरुवातीला अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. मिरची पावडरचं म्हणजे तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे करायचं आहे. तुमच्या घरातील मंडळी जर का कमी तिखट खात असतील तर तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीवर करायचं आहे. त्यानंतर धना पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे एक चमचा. आता हे सर्व जे पावडर मसाले आहेत ना ते अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे. भाज्यांना मसाले छान कोट होईपर्यंत आपल्याला अगदी स्लो गॅसवरती ही प्रोसेस दोन ते तीन मिनिटं करून घ्यायची आहे. मसाले भाज्यांमध्ये छान मिसळले की लगेचच पुढची तयारी करूया. तर इथे मी एका प्लेटमध्ये अशा शेवया काढून घेतलेल्या आहेत. आमच्या गावाकडे ना या पद्धतीच्या गव्हाच्या शेवया बनवून तयार मिळतात. तुम्ही बाजारातूनही रेडीमेड शेवया विकत आणून या पद्धतीने बनवू शकतात. आता ह्या ज्या सर्व शेवया आहेत ना या पॅनमध्ये आपण या पद्धतीने घालून घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या शेवया आहेत ना गव्हाच्या, ह्या पाण्यामध्ये खूप जास्त घालायच्या नाहीत किंवा पाणी खूप जास्त वापरायचं नाही. अगदी थोडंसं म्हणजे तीन ते चार चमचे फक्त यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे, कारण सुरुवातीलाच आपण भाज्यांमध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे लक्षात ठेवूनच ही प्रोसेस करायची आहे. आणि शेवयामध्येही अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये मीठही असतं, त्यामुळे shevai pulav खारट होऊ शकतो. तर इथे काळजी घेऊनच किंवा लक्षात घेऊनच मिठाचं प्रमाण ॲड करायचं आहे. आता वाफेवर काय होतं ना की या शेवया ज्या आहेत त्या अगदीच लगेच मऊ पडतात, त्यामुळे खूप जास्त पाण्याचा इथे वापर करायचा नाही. पाच ते सात मिनिटं सतत हलवत आपल्याला ह्या भाज्या अशा खालीवर करून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम सुरुवातीपासून स्लोच ठेवायची आहे. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ना ते चार ते पाच मिनिटं सतत आपल्याला ह्या भाज्या अशा खालीवर करून घेत राहायच्या आहेत. म्हणजे काय होतं ना की या शेवयांमध्ये भाज्या छान मिक्स होतात आणि मिसळल्याही जातात, त्यामुळे ह्यांची जी एकसारखी चव येऊन जाते. भाज्यांच्या उष्णतेने शेवयाही छान अगदी मऊसूत शिजतात, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी घालायची आवश्यकता नाहीये. एकसारखं इथे मी सतत हलवत या भाज्या मिक्स करूनच घेते. चार ते पाच मिनिटं ह्या भाज्या छान मिक्स करून घेतल्यानंतर यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि ह्या ज्या शेवया आहेत ना त्या वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय अतिशय मस्त सुटसुटीत चटपटीत असा आपला इथे shevai pulav बनवून तयार झालेला आहे. भरपूर अशा भाज्यांचा वापर तुम्ही या पुलावमध्ये करू शकता. खूप जास्त तामझाम न करता अतिशय सोप्या पद्धतीने इथे आपला shevai pulav बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर का मुलांच्या टिफिनला हा shevai pulav द्यायचा असेल ना तर तुम्ही आदल्या दिवशी रात्रीच भाज्यांची तयारी करून ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच मात्र ह्या तुम्ही अगदी पटकन तुम्ही मुलांना टिफिनलाही बनवून देऊ शकता. मुलं तर अशा गोष्टींसाठी अतिशय उत्सुक आणि आनंदी असतात की आज टिफिनला काहीतरी नवीनच आहे.
ताजी हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर यावरून घालायची आहे. चटपटीत चव येण्यासाठी तुम्ही यामध्ये लिंबू पिळून खाऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने आणि अतिशय मस्त अशा चवीचा भरपूर भाज्यांचा वापर करून shevai pulav इथे बनवून तयार झालेला आहे. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान रेसिपीज पाहताही येतील आणि बनवताही येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.